नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्य सेविका पदोन्नतीबाबत CDPO UR सूचनापत्र संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मुख्य सेविका पदोन्नतीबाबत हा जो महत्त्वपूर्ण असा जो परिपत्रक आहे, जो सूचनापत्र आहे, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांसाठी ही आनंदाची अपडेट आहे. मुख्य सेविका पदोन्नतीबाबत हे सूचनापत्र काय आहे ते तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांना पाहणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी हे सूचनापत्र आहे मुख्य सेविका पदोन्नतीबाबत. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, दिनांक आहे 31 जानेवारी 2025 व 4 फेब्रुवारी 2025. विषय आहे माननीय आयुक्तालयाच्या अधिनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या रिक्त पदभरतीबाबत. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय शासन राजपत्र क्रमांक 1 नुसार महिला व बालविकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021 अन्वये माननीय आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्गासोबत मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क्रमांक संवर्गामधील सेवा प्रवेशाचे सुधारित नियम तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नामनिर्देशनाने सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाचे प्रमाण 50-50% असे निश्चित करण्यात आलेले आहे. पदोन्नती कोट्यातील भरावयाची जी पदं आहे ती पदे शासन धोरणानुसार मर्यादित विभागीय परीक्षा धोरणानुसार मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून उक्त संदर्भ क्रमांक 2 नुसार निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. सदरील अभ्यासक्रम या पत्रासोबत आपल्या माहितीस्तव व कार्यवाहीस्तव देण्यात येत आहे. वरील संदर्भ क्रमांक 2 शासन अधिसूचना दिनांक 8 मे 2023 नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका भरावयाची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षांद्वारे भरण्यात येणार आहेत व त्याबाबतची करावयाची कार्यवाही आयुक्तालय स्तरांवरून चालू आहे. त्याकरिता खालील नमूद केल्याप्रमाणे मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका पात्रता असणे हे देखील या ठिकाणी आवश्यक आहे.
सदरील बाब संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प 104 यांनी त्यांच्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती अर्ज करण्यास या ठिकाणी पात्र राहतील. बघा, एकूण सूक्ष्म पद्धतीने तुम्हाला हा जो परिपत्रक आहे तो पाहावा लागणार आहे. महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक MWC 07011 12. बघा, दिनांक 8 एप्रिल 2024 या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून पर्यवेक्षिका मुख्य सेविका संवर्गात निवडीने नियुक्त करावयाची जी पदे आहेत ती पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक BC 2018 प्रक 3661 3661 16 व दिनांक 7/5/2021 नुसार सर्व पदे हे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरची निवडीने नियुक्ती ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या प्रलंबित विशेष याचिका क्रमांक 28306 2017 मधील न्यायनिर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती या ठिकाणी देण्यात यावी असे देखील या ठिकाणी अभिप्राय देण्यात आले आहेत. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील सर्व रिक्त पदे हे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक म बावा 2021 प्र 22 का 7 दिनांक 5 सप्टेंबर 2024 या शासन पत्रान्वये मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा 128 पदे व पदोन्नती कोट्यातील निवडीने 272 पदे भरण्याकरिता शासन स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आली आहे. बघा, किती पदे या ठिकाणी मान्यता प्रदान करण्यात आलेला आहे. सरळ सेवा 128 पदे व तसेच पदोन्नती कोट्यातील निवडीने 272 पदे या ठिकाणी भरण्याकरिता जी शासन स्तरावर मान्यता आहे ती मान्यता या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्यानुसार सदरील पदे भरण्यासंदर्भात आयुक्तालय स्तरावरून कार्यवाही देखील चालू आहे. बघा, मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करावयाचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयाची गणना ही त्या वित्तीय वर्षांच्या दिनांक 1 जानेवारी रोजी गणना करण्यात यावी. दिनांक 1 जानेवारी रोजी त्याचे वय हे 45 वर्षांपेक्षा अधिक नसावे. तसेच त्याची नियमित सेवा ही किमान 10 वर्ष असावी. बघा, अटी व शर्ती काय आहेत तेही या ठिकाणी आपण पाहत आहोत. ज्यांना कुणाला म्हणजे ज्या सेविकांची या ठिकाणी पदोन्नती होणार आहे त्यांनी लक्षपूर्वक प्रत्येक पॉईंट या ठिकाणी लिहून यावं.
1 जानेवारी रोजी त्यांचे वय 45 वर्षांपेक्षा अधिक नसावे आणि त्यांची नियमित सेवा जी आहे ती किमान 10 वर्ष असणं गरजेचं आहे. शासनाच्या माहिती व तंत्रज्ञानाच्या संचालनालया वेळोवेळी विहित केलेली संगणक अर्हता परीक्षा ही जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेली असावी. यदतर्थ मंडळाने विहित केलेल्या या नियमातील तरतूदनुसार हिंदी मराठी भाषा सूट याबाबत सेविका यांच्या बाबतीत विहित नियमावली अधिसूचना झालेली नाही. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचं या ठिकाणी नियुक्ती प्राधिकारी हे बालविकास प्रकल्प अधिकारी हे नियुक्ती प्राधिकारी असलेले 10 किंवा 12वीच्या परीक्षेमध्ये ज्या अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांची मराठी व हिंदी भाषा घेऊन पास झालेल्या आहेत त्यांच्या बाबतीत बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी हिंदी मराठी भाषा सूट आदेश निर्गमित करण्यास सक्षम अधिकारी असल्याने प्रकल्प स्तरावर हिंदी मराठी भाषा सूट आदेश काढण्याची कार्यवाही करावी. त्यानंतर 9वा पॉईंट आहे बघा, परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र याबाबत अंगणवाडी सेविका मिनी अंगणवाडी सेविका यांचे सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्त्या या खुल्या प्रवर्गातून झालेल्या असल्याने व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्त करावयाची मुख्य सेविका ही पदे खुल्या प्रवर्गातून असल्याने परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही. तथापि अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नतीने भरावयाच्या पदांकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्गीय असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावेत. 10वा पॉईंट आहे 10 वर्ष नियमित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र बालविकास प्रकल्प अधिकारी हे सन्मान प्रणाली अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसत्या उपलब्ध कागदपत्रे यांच्या आधारे 10 वर्ष नियमित सेवा अखंडित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र प्रकल्प स्तरावर सर्व अभिलेखांची पडताळणी करून देतील. त्याबाबत आयुक्तालय स्तरावरून विहित नमुना तयार केला आहे व त्याच नमुन्यात खाडाखोड न करता संगणकीय 10 वर्ष नियमित सेवा प्रमाणपत्र संबंधित कर्मचारी यांना या ठिकाणी देण्यात यावेत. त्याची नोंद प्रकल्प कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. सदरील निवडीने निवड प्रक्रियांन्वये भरावयाची सर्व पदे ही पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरील नियुक्ती ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका क्रमांकमधील न्यायनिर्णयाच्या या अधीन राहून निवडून या ठिकाणी नियुक्त देण्यात येणार आहेत.
आणि त्याच अनुषंगाने 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी वरील प्रमाणे अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांचे अभिलेखे सेवा श्रेष्ठता यादी अद्ययावत करण्यात याव्या. त्याचप्रमाणे आपले कार्यालयाचे अधीनस्थ कार्यरत सर्व अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका यांना वरील प्रमाणे पदोन्नती कोट्यातील भरावयाच्या पदांसंदर्भात नियम व अटी निदर्शनास आणून देण्यात यावेत व त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. आणि या संदर्भात दिलेल्या सूचनेनुसार संबंधित नागरी बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारे दिरंगाई करू नये. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती भरती प्रक्रिया अर्ज व मर्यादित विभागीय परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. या कारणाने अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणते कागदपत्र व पदोन्नती प्रस्ताव कार्यालयात सादर करण्यात येऊ नयेत. कागदपत्र मागणी न करता या कार्यालयात सादर करण्यात आलेले प्रस्ताव हे रद्द समजण्यात यावे. वरील प्रमाणे सर्व बाबी प्रकल्प कार्यालयाने अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र असणाऱ्या मानसेवी कर्मचारी यांच्या निदर्शनास आणून द्यावेत व त्यांच्या साक्षांकित नोंदी हे प्रकल्प स्तरावर ठेवण्यात याव्यात. सदरील माहिती पदोन्नतीस पात्र असणाऱ्या व्यक्तीची भविष्यात तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी हे जबाबदार राहतील याची देखील या ठिकाणी नोंद घ्यावी. बघा, वरील सोबत वरील संदर्भ व विहित नमुना अनुभव प्रमाणपत्र. कैलास पगारे, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. बघा, अशा पद्धतीने खाली प्रमाणपत्र देखील या ठिकाणी जोडलेलं आहे, स्वयं घोषणापत्र देखील या ठिकाणी जोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. प्रमाणपत्र काय आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. कार्यालयाचे नाव प्रमाणित करण्यात येते की श्रीमती तुमचं नाव, या बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प डॅश डॅश जिल्हा या कार्यालयाचे अधीनस्थ बीट क्रमांक या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि अंगणवाडी क्रमांक, त्यानंतर दिनांक पासून म्हणजे रुजू कधी झाला ते आजपर्यंतचं दिनांक या ठिकाणी नोंदवायचा आहे. अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड सेवा केलेली असून सद्यस्थितीत सेविका या पदावर या ठिकाणी कार्यरत आहे. तुमचं जन्मतारीख, अंगणवाडी सेविका या पदावर हजर झालेल्याचा दिनांक, त्यानंतर 1 जानेवारी 2025 रोजी एकूण सेवा किती पूर्ण झालेला आहे त्याचा कार्यकाल आणि आधार कार्ड क्रमांक आणि अंगणवाडी सेविका कोड अशा पद्धतीने ही बेसिक माहिती या ठिकाणी भरावयाची आहे. या कार्यालयातील श्रीमती अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसते व अभिलेखे तसेच PFMS प्रणाली यांची पडताळणी केली असता वरील प्रमाणे नमूद करण्यात आलेली माहिती व त्या संदर्भातील कागदपत्रे यांची सत्यता मी स्वतः व्यक्तिशः तपासली असून ती बरोबर असल्याची खात्री केलेली आहे.
तसेच उपरोक्त दिलेल्या माहिती संदर्भातील कागदपत्रे व अभिलेखे या कार्यालयामध्ये यथास्थितीत जतन करण्यात आलेले आहेत. प्रमाणपत्र सादर करण्यात येत आहे. स्वाक्षरी, दिनांक, स्थळ आणि बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प अधिकाऱ्यांची संपूर्ण नाव या ठिकाणी नोंदवणं गरजेचं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने मुख्य सेविका पदोन्नतीबाबत CDPO UR सूचनापत्र PDF काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी डिटेलमध्ये माहिती आपण पाहिलेला आहोत. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या सेविकेंचं 10 वर्ष कमीत कमी या ठिकाणी त्यांची सेवा पूर्ण झालेली आहे अशा सेविकेंना या ठिकाणी हा जो मुख्य सेविका पदोन्नतीबाबतचा जो परिपत्रक आहे तो नक्कीच या ठिकाणी लागू होणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.